गेली 2 दिवसांपासून राहुरीतील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे हे सांगतायत की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं त्यांना पराभव दिसू लागलाय. ते दडपशाही आणि दहशत निर्माण करतायत. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या या विधानाचा प्रत्यय काल नागरदेवळे गावात पाहायला मिळाला. नागरदेवळे येथील तपेश्वर मंदिराजवळ लावलेला आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचाराचा फलक अज्ञात समाजकंटकांनी फाडून टाकला. त्यामुळं आता निवडणूक वेगळ्या मार्गाकडे चालल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याबाबत तनपुरे समर्थकांशी संपर्क साधला असता विरोधकांना त्यांचा पराभव दिसू लागल्यामुळं परवा बुऱ्हाणनगर येथे घोषणाबाजी करत गाड्या अडवण्याचे प्रकार त्यांनी केले. कार्यकर्त्यांच्या गाड्यांमध्ये भाजपाचे झेंडे टाकण्याचा प्रयत्न झाला. विरोधकही आता दडपशाही करण्याचा प्रयत्न करत असल्याचं प्राजक्त तनपुरे यांनी कालच सांगितलंय आणि अगदी त्याचाच प्रत्यय नागरदेवळेमध्ये आलाय. बोर्ड जरी फाडला असला तरी लोकांच्या मनात जी तुतारी वाजली आहे ती आता कुणीही मिटवू शकत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या गोटातून दिली गेली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.